मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग ही मालिका TRPमध्ये नंबर 1वर आहे आणि मालिकेला महाराष्ट्राचे लोकप्रिय असलेला पुरस्कार मिळालेला आहे. जेव्हापासून ही मालिका सुरू झाली तेव्हापासून मालिकेने पहिले स्थान प्राप्त केले आहे. परंतु सध्या मालिकेमध्ये कथानक प्रेक्षकांना सध्या आवडत नाही आहे, त्यामुळे प्रेक्षक प्रचंड ट्रोल करत आहेत. नुकताच स्टार प्रवाह या वाहिनीने एक प्रोमो शेअर केला आहे. यामध्ये सायली ही आपली बॅग घेऊन चालली असते, तेव्हा तिला अर्जुन थांबवतो. तिला म्हणतो, माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे. परंतु सायलीला आनंद होतो, पण तिला मधुभाऊंना दिलेलं वचन आठवते आणि मग ती कुसुमला म्हणते, चल कुसुम. आणि मग सायली कोल्हापूरच्या बसमध्ये बसून निघून जाते. आणि हा प्रोमो पाहून प्रेक्षकांचा राग अनावर होत आहे. आणि हा प्रोमो मित्रांनो, तुम्हाला हा प्रोमो पाहायचा असेल तर आमच्या चॅनलवर जाऊन तुम्ही पाहू शकता. तर गेले काही दिवस अर्जुन सायलीला प्रपोज करतो हेच दाखवत असल्याने प्रेक्षक म्हणू लागलेत की लेखकाला नेमकं झाले काय, काही सुचत नाही आहे का? तर काहींनी टाकले की सर्वोत्कृष्ट बोरिंग मालिका असल्याचं व काहींनी तर मालिका बंद करून टाका असं देखील प्रेक्षक बोलतायत. तर काही प्रेक्षक म्हणतायत सिरियल खूप छान आहे, बंद करू नका. तर मित्रांनो, ठरलं तर मग कथानकाबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.